हमारे बीच यहाँ क्षत्रिय समाज के सचिव भाई गणेश सिंह, कुछ ही क्षणों में आदरणीय एडिशनल एस पी सर सूरज जी गुरव यहाँ पधार रहे हैं और उनके साथ परम पूज्य बाबा जी बलविंदर सिंह जी महाराज पधार रहे हैं. हम सबको वो मार्गदर्शन करेंगे, प्रेरणा देंगे. लेकिन उसके पूर्व मैं हमारे गुरुजी को दो, दो, दो शब्द बोला विनंती करूंगा कि वो हमको दो शब्द मार्गदर्शन के रूप में यहाँ प्रस्तुत करें. जोरदार तालियों के साथ इनका स्वागत.
मी गोविंद शर्मा आणि आमचे संजय शर्मा ह्या दोघांचं मोबाईलमध्ये स्टेटस बघितलं. बघितल्यानंतर मला वाटलं की हे एवढे काम चांगलं करतात, आज आपण प्रत्यक्ष जाऊन पाहणी करावी. इथं आल्यानंतर खूप आनंद वाटला आणि ह्या इथून पुढे मी जेवढं होईल तेवढं तुमच्यासोबत मी सहकार्य करेल आणि काम करेल. जर गरज पडली तर शर्मा साहेब, कोणत्या शाळेचे विद्यार्थी जर सांगले तर मला सांगा, तुम्हाला त्या ठिकाणी जवळजवळ मी पाचशे विद्यार्थी आणून द्यायची व्यवस्था मी करून देतो. कारण आठवी, नववी, दहावीचे विद्यार्थी चांगलं काम करतात आणि त्याच्यासोबत शारीरिक शिक्षक आणि आमचे सहकारी सगळ्याला घेऊन मी या ठिकाणी येण्याचा प्रयत्न जास्तीत जास्त करण्याची अपेक्षा आहे. आणि आज समाजाला ही गरज आहे, कारण ज्याचा परिसर स्वच्छ ठेवेल, घर स्वच्छ ठेवेल, सर्व सर्वांनी जर स- प्रत्यक्ष जर काम केलं तर आपला भारत पुढे जाईल. आणि आज स्वच्छतेमुळे सगळ्या गोष्टी, पाणी, आरोग्य, जेवण, हे सगळ्या गोष्टी आपल्याला एक अ, आरोग्यासाठी घातक आहेत. त्यामुळे ही प्रत्यक्षात प्रत्येकाने आपलं आपलं स्वच्छ, आपला परिसर स्वच्छ, आपल्या घरापासून आधी स्वच्छता करावी. म्हणून पूर्ण भारत, पूर्ण परिसर आणि सगळं स्वच्छ होईल, हीच मी संजय शर्माला. धन्यवाद सर.
धन्यवाद सर.